नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे पनीर बेसन चिल्ला. साहित्य सांगते. एक वाटी बेसन घेतलेला आहे, 100 ग्रॅम पनीर किसून घेतलेला आहे, छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, छोटा कांदा, अर्धी सिमला मिरची, कोथिंबीर, पुदिना, मिरच्यांचे तुकडे, आलं किसून घेतलेलं आहे, मीठ, हे सगळं पाव पाव चमचा आहे, हळद, तिखट, धना जिरा पावडर, हिंग, हे सगळं आपल्या आवडीनुसार घालायचंय, जास्ती कमी किती घालायचं ते. आता आपण वळूया कृतीकडे. आता हे सगळं भिजवून घ्यायचंय. भिजवून एक 10 मिनिटं आपल्याला ठेवून द्यायचंय आणि मग आपल्याला चिल्ले करायचे आहेत. तर प्रथम पनीर घ्यायचंय किसलेलं सगळं, कांदा, टोमॅटो, भाज्या आपल्या ऐच्छिक आवडीनुसार घालायच्या. लाल गाजर पण छान लागतं, पण आता माझ्याकडे नाहीये म्हणून मी नाही घालतेय. कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरच्या, आलं, आणि आता हे सगळे मसाले घालतेय. हळद, तिखट, धना जिरा पावडर, मीठ, हिंग, हे सगळं छान मिक्स करायचंय. आणि आता आपल्याला ह्याच्यात बेसन घालायचंय. बेसन आपल्याला अंदाजाने घेऊन घालायचंय, कारण आपल्याला खूप पातळ करायचं नाहीये पीठ आणि खूप घट्ट पण नाही करायचंय. आणि आता हे भिजवणार आहे मी छान पाणी घालून आणि एक 10 मिनिटं झाकून ठेवून आपल्याला एक 10 मिनिटांनी त्याचे चिल्ला करायचा आहे. अजून थोडं पाणी घालतेय. 10 मिनिटं हे मी असंच ठेवणार आहे. आता 10 मिनिटं झालेली आहेत. तवा तापत ठेवलेला आहे. छान तवा तापलाय. आता आपण मिश्रण घालायचंय.
तर थोडंसं तेल किंवा तूप जसं आपल्याला आवडत असेल ते वापरायचंय. तर झाकण ठेवून 1-2 मिनिटाकरता छान त्याला शिजू द्यायचंय आपण. तर 2 मिनिटं झालेली आहे, वर छान कोरडं झालंय. आता आपण त्याला पलट करून घेऊया. किती छान रंग आलेला आहे, सुंदर दिसतंय. आता आपण परत त्याला एखाद मिनिट करता थोडंसं तेल टाकून परत झाकण ठेवून छान करून घ्यायचंय. तर एखाद मिनिट झालेलं आहे. तर आपण बघूया, दुसरी बाजू पण छानच झालेली आहे, छान मस्त शेकलं गेलेलं आहे. आता मी हे काढून घेतेय. आता मी अशीच बाकीचे आहेत पीठ राहिलेलं आहे त्याचे मी चिल्ले करून घेतेय. प्रोटीनयुक्त बेसन पनीर चिल्ला तयार आहे. हा तुम्ही जेवणात ब्रेकफास्टला करू शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.